हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते.
ह्या ब्लाऊजच्या मॅचिंगचं मी अस्तर घेतलेलं आहे. हे एक मीटरचं मी अस्तर घेतलेलं आहे. ह्याच्यावर पेपर कटिंग कसे ठेवायचे ते मी तुम्हाला दाखवते. आपण जर डायरेक्ट अस्तरवरती कट केलं तर अस्तरचा कपडाही कमी पडतो, मग आपण दुसरा जोड वेगळ्या कलर्स देतो, मग काय काय कस्टमरला तो आवडत नाही. त्यामुळे आधी पहिलं पेपर कटिंग करून घ्यायचं आहे आणि नंतरच मग अस्तर कट करायचं आहे. आणि अस्तर कट करण्यासाठी आधी आपल्याला पेपर कटिंग व्यवस्थित आली तरच आपण अस्तर कट करू शकतो. मग तुम्हाला छोट्या छोट्या ट्रिक सांगते. आता ही जोड बंद बाजू आहे, ह्या साईडला आपण अस्तर ठेवणार, अस्तरच्या बाजूला आपण बाही ठेवणार आहे आणि इकडे जी दुसऱ्या बाजूला आपण पाठीमागचा भाग ठेवणार आहे. मी सगळे पार्ट ठेवून देते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी मार्किंग अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे पूर्ण अस्तरवरती. हे पूर्ण मी पेपर कटिंग ठेवून दिलेले आहेत आणि ह्याच्यानुसार मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता मी हे पेपर कटिंग काढून घेणार आहे आणि आता कटिंग करायचे आहे. मी ह्याचे फोर टक्सचे टकट्टी आहे आणि ही बाही, हे जसं मी मार्किंग केलेलं आहे तसंच आपल्याला कट करून घ्यायचं आहे पूर्ण आणि अस्तरवरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. ब्लाऊज पीसवरती ठेवून आपल्याला हे आता कट करायचं आहे. आधी मी अस्तर कट करणार आहे, नंतर ब्लाऊज पीसवरती कट करायचं तुम्हाला दाखवते. आता मी तुम्हाला ब्लाऊज पीसवरती अस्तर ठेवून कट करायला दाखवणार आहे. त्याच्या आधी एक मी तुम्हाला टिप सांगते. आपला हा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीसचे दोन्ही काठ सेमच आहेत, त्यामुळे पाठीमागचा भाग आणि पुढ बाहीचा भाग आपण एकसारखाच कट करू शकतो. कधी कधी असं होतं की पाठीमागचा भागाला कमरेला छोटी पट्टी असते, जे नवीन असतात त्यांच्या लक्षात येत नाही की कमरेला कोणते काठ वापरायचे आहेत आणि बाहीला कोणते काठ. जे मी तुम्हाला सांगते, जे मोठे काठ असतात ते आपल्याला बाहीला वापरायचे आहेत आणि जे छोटे काठ असतात ते कमरेकडच्या साईडला वापरायचे आहेत. पण इथे माझे दोन्ही काठ सेमच आहेत, त्यामुळे मी कमरेकडे पण हेच काठ वापरणार आहे आणि बाहीला पण हेच कटिंग येणार आहे. त्यामुळे ही टिप तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हालाही कटिंगच्या वेळेला हा प्रॉब्लेम येणार नाही. आता मी कटिंग कसे ठेवायचे ते दाखवते. हे बघ, मी या काठावरती आता बाही ठेवणार आहे आणि कट करून पहिली बाही घेणार आहे. मी पहिली एक्स्ट्रा मार्जिन थोडंसं कापड ठेवून मी बाही पहिली कट करून घेणार आहे, हे अशा प्रकारे. आता आपण पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. आता ह्या साईडला पाठीमागचा भाग ठेवणार आहे. जिथे बंद बाजू आहे ही, ह्या साईडलाच पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. जर पाठ बॅकला हुक असेल तर तुम्ही हे ओपन साईड असेल तिथे ठेवू शकता, पण आपला हा पुढच्या साईडला ओपन आहे, त्यामुळे आपण इथेच बंद बाजू साईडलाच ठेवायचा आहे. बंद बाजू साईडला बंद बाजूच ठेवायची आहे आणि कट करून घ्यायचा आहे. हे बघा, मी अशा प्रकारे हे ठेवून दिलेलं आहे. आता मी सगळे पार्ट ठेवून देते आणि एकदमच कट करून दाखवते. हा पाठीमागचा भाग आहे आणि हा आपला पुढचा भाग आहे, फ्रंटचा. हा असाही ठेवा किंवा असा, जसं कापड असेल त्यानुसार ॲडजस्ट करून आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आता मी ह्या साईडला एक खालच्या साईडला मी क्रॉस पट्टी ठेवणार आहे. हे ते ह्या उरलेल्या कपड्यामध्ये ते क्रॉस पट्टी ठेवून घेणार आहे. तुम्हाला दिसतच असेल, दाखवते. हे बघा मी अशी क्रॉस पट्टी ठेवून घेतलेली आहे. जसं ॲडजस्ट होईल तसं ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला. आणि शक्यतो कमी कपड्यामध्ये कसं आपल्याला ॲडजस्ट करता येईल हे आपण शिकून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता हे मी पूर्ण असं कटिंग करून घेणार आहे आणि एक्स्ट्रा फॅब्रिक ठेवणार आहे, जेणेकरून ते नंतर आपल्याला कट करता येईल. हे असं मी पूर्ण कट करून घेणार आहे. हे बघा मी पूर्ण कट करून घेणार आहे. आता हे आपलं असं ॲडजस्ट होत नाही तर आपण हे असं हे ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे एक्स्ट्रा आपलं कापड वाचू शकतो. मी हे शिलाईचं काम घरातूनच करते, त्यामुळे जर जसे कस्टमरचे मापे असतील त्यानुसार मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व काही शिकवणार आहे, जे मला काही येत आहे ते. जर तुम्हाला एकदम शिकवलं तर तुम्हाला काही समजणार नाही. त्यामुळे जे ब्लाऊजचे वेगवेगळे पॅटर्न आहेत ते तुम्हाला मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर मी फॅब्रिक पेंटिंग, आरी वर्क हेही शिकवणार आहे. त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन आणि नवीन टिप्स बघायला मिळतील. हे असं मी पूर्ण कट करून घेते. कट करून घेतलेला आहे हा अस्तर आणि हे मेन फॅब्रिक आहे. हे असे मी सगळे पार्ट कट करून घेतलेले आहेत. हे आता स्टिच फोर टक्स ब्लाऊजचे टक्स कसे घ्यायचे हे दाखवणार आहे. ह्याचे कटिंगचा व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही ह्याचे कटिंग पाहू शकता आणि टक्स किती अंतरावरती हे घ्यायचे हेही दाखवलेलं आहे. चाळीस इंच छातीचा आहे, याचे मी टक्स घेतलेले आहेत. मग तुम्हाला आता हे टक्स कसे घ्यायचे हे दाखवणार आहे, कारण का जे नवीन आहे त्यांना हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे. फोर टक्स हे व्यवस्थित बसत नाहीत, कारण का कधी कधी साडीचा आपला कपडा हा सुळसुळीत असतो, म्हणजे इटालियन सिल्क वगैरे अशा साड्या असतात, त्यांच्यामुळे कपडा आपला टक्स व्यवस्थित बसत नाही. मग त्यामुळे तुम्हाला सोप्या पद्धतीने टक्स कसा द्यायचा आणि तो आपला टक्स व्यवस्थित कसा येईल हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून माझी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, जेणेकरून सगळ्यांना समजेल अशी आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि माझा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं ते समजेल आणि कुठेही तुम्ही चुकणार नाही. मी बारीक बारीक ज्या टिप्स आहेत त्याही दाखवणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. हे मी टक्स घेतलेले आहेत. हे ब्लाऊज कटिंग करायच्या वेळेला मी टक्स कसे अंतर घ्यायचं हे दाखवलेलं आहे, तरीही मी आता तुम्हाला एकदा समजावून सांगते. हा चाळीस इंच छातीचा आहे, मी दहा इंच छातीचा चौथा भाग दहा इंच, त्याच्यामध्ये दोन इंच प्लस करून घेतला आहे, म्हणजे बारा इंचाची मी घडी घेतलेली आहे. आणि इथे थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा जे हुक लुकच्यासाठी मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. मी इथून टक्स अंतर हे चार इंचावरती घेतलेला आहे आणि वरती हा टक्स दोन इंचावरती दिलेला आहे. इथला मध्य सेंटर काढून घेतलेला आहे. इथून मी टक्स अडीच इंचावरती घेतलेला आहे आणि जो कमरेचा भाग आहे तिथून मी साडेसहा इंचावरती असा टक्स घेतलेला आहे. हे बघा, आणि मुंड्या खोलीतून आपण तीन इंचाचा टक्स घेतला, असे मी टक्स घेतलेला आहे. जर तुम्हाला इन डिटेल पाहिजे असेल तर तुम्ही माझा व्हिडिओ पहा जो मी अपलोड केलेला आहे तो. आता हे टक्स व्यवस्थित आपले फिनिशिंगमध्ये दिसण्यासाठी कस एक ट्रिक सांगणार आहे, ती तुम्ही वापरा, म्हणजे तुमचा साडीचा टक्स वेगळा आणि अस्तरचा टक्स असा वेगळा येणार नाही. आणि सोपी ट्रिक आहे, तुम्ही ही जरूर you use करू शकता. टक्सला मी अशा खून करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मार्किंग करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला दुसऱ्या अस्तरवरती ते परत आपल्याला हे करायचं, दाब द्यायचा आहे. हा मी घेतलेला आहे आणि दुसऱ्याही अस्तरवरती आपण अशीच खून करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे आपण जे चॉकचं मार्किंग केलेलं आहे हे दुसऱ्या पण साईडला बरोबर त्याच अंतरावरती उठणार आहे. मग आपण हे आपण डार्क करून घेणार आहे असे, म्हणजे आपला टक्स काही चुकणार नाही. आणि हे आपल्याला इथून शिलाई करायची आहे. आता मेन फॅब्रिकवरती तुम्हाला ठेवायला दाखवते. हा मेन फॅब्रिक आहे, हा सरळ बाजू आहे आणि ही उलटी बाजू आहे. आता ही आपल्याला बाजू समोरासमोर अशी ठेवून द्यायची आहे आणि ही बाजू ह्या साईडला आणि ही बाजू ह्या बाजूला अशी ठेवून द्यायची आहे, ह्या अशा प्रकारे. आता पहिला आपण काय करणार आहोत, पहिले आपण पूर्ण शिलाई करून घेणार आहे या भागाला आणि अशी शिलाई ह्याही भागाला करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते. मी बघा पूर्ण याला स्टिच करून घेतलेला आहे. मेन फॅब्रिकला मी अस्तर जोडून घेतला, अशाच प्रकारे मी हाही पार्ट आता जोडून घेणार आहे. हे बघा मी अस्तर दोन्ही मेन फॅब्रिकला जोडून घेतलेला आहे. आता मी हे एक्स्ट्राचं जे कापड शिल्लक राहिलेलं आहे ते मी कट करून घेणार आहे. हे बघा असं दाखवते, हे पूर्ण मी असं कट करून घेणार आहे. हे बघा मी पूर्ण जे कापड एक्स्ट्रा शिल होतं ते कट करून घेतलेलं. आता मी टक्स कसे द्यायचे हे तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हीच कधीही चुकणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आपला टक टक्स घेतलेला आहे आपण, जिथपर्यंत आपण टक्स घेतलेला आहे तिथून आपल्याला पूर्ण आता तिथपर्यंत शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा अशी अशी शिलाई करून घ्यायची आहे आपण जिथे लाईन मारली आहे ती. आणि आपल्याला टक्सचं अंतर किती द्यायचं आहे, मी ते अर्धा इंचाचं मार्जिन देणार आहे, म्हणजे दोन्ही मिळून ते एक इंचाचं होऊन जाणार. आणि हा पॉईंट असा जोडायचा आहे. हे बघा आता हे आपण कॉर्नर जिथे आपण शिलाई दिलेली ते बरोबर पकडायचं आहे आणि हे अशी घडी करून घ्यायची आहे आणि तिथूनच आपल्याला शिलाई द्यायची आहे. परत एक डबल शिलाई करून घ्यायची आहे. आता आपण टक्स दिलेला आहे. हा आपला टक्स बघा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आलेला आहे, कुठे कापड आपलं चुरगळलेलं नाही. असेच आपण दुसरेही टक्स देणार आहे. हे बघा मी दाखवते.
आपल्याला अर्धा इंचाचा टक्स द्यायचा आहे, म्हणजे इथे पाव इंच ह्या साईडला आणि ह्या साईडला पाव इंच. पाव इंच म्हणजे ह्या तीन लाईन, अशा तीन लाईनचं अंतर द्यायचं आहे. इकडे तीन लाईनचं अंतर आहे आणि ह्या साईडला तीन लाईनचं, आणि आपण असं मार्किंग करून घेणार आहे. इथे आपल्याला छोटा टक्स द्यायचा आहे. आता जिथे आपण हे केलेलं आहे तिथे असं पकडायचं आहे आणि टक्स द्यायचा आहे. आणि पहिली शिलाई ही पक्की करायची, नंतर मग आपल्याला टक्स द्यायचा आहे. हा हे आपला टक्स व्यवस्थित आलेला आहे. हे बघा फिनिशिंगमध्ये. आता आपल्याला हे दोन्ही टक्स तसेच द्यायचे आहे, तुम्हाला दाखवते. इथे मी पण पाव इंचाचं अंतर घेणार आहे, म्हणजे तीन लाईन हे असे, आणि काखीत हे तसंच देणार आहे, म्हणजे मुंडा खोलीच येते पाव पाव इंचाचं अंतर आणि ही अशी लाईन. आणि ते पहिली मी शिलाई करून घेणार आहे. आणि असं पकडायचं आहे आणि ते शिलाई करून घ्यायची आहे. आता इथेही असाच मी टक्स देणार आहे, पहिली शिलाई. हे बघा आपले टक्स किती फिनिशिंगमध्ये आलेले आहे आणि व्यवस्थित आलेले आणि आपला हा भाग पण व्यवस्थित छातीचा आलेला आहे. आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही भागाला टक्स देणार आहे. बघा मी आता हे टक्स दिलेले, टक्स किती व्यवस्थित आलेले हे बघा, तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे जर तुम्ही टक्स दिले तर तुमचे कधीही टक्स चुकणार नाहीत आणि कापड वेगळं आणि अस्तर वेगळं असं टक्स होणार नाही. आता तुम्हाला मी क्रॉस पट्टी कशी लावायची ती दाखवते. आता मी कमरपट्टी जोडून घेणार आहे, जे आपण कट केली होती ती. हे तिन्ही भाग एकत्र करून आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. हे बघा आता कमरपट्टी आहे, हे वरती मेन कापड आहे, हे आतल्या साईडला अस्तर आहे. आता मी हे असं जोडून घेणार आहे, आतल्या साईडला असं फोल्ड करणार आहे आणि इथे शिलाई देणार आहे.
हे अशा पद्धतीने आपली कमरेची पट्टी तयार झाली आहे. अशी शिलाई मी दुसऱ्याही भागाला करून घेणार आहे. मी तुम्हाला आधी हे खोलून दाखवते. हे बघा, आपला आता ब्लाऊज तयार झालेला आहे. असं आता मी आता मी इथे हुकलुकची पट्टी लावून घेणार आहे. हाही भाग मी तयार करून घेतलेला आहे. हा बघा असा. आता मी दोन्ही साईडला हुक लुक लावून घेणार आहे. मी इथे ही लुकची पट्टी लावून घेतलेली आहे आणि मशीनचे इथे लुक करून घेतलेले आहे आणि ही हुकची पट्टी. हा व्यवस्थित माझा ब्लाऊज तयार झालेला आहे. हे बघा फोर टक्सचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.